उत्तर प्रदेशात प्रसिद्ध अशा पवित्र काशी बनारस शहराच्या ग्रँटेक स्टेशनच्या पश्चिमेस सुमारे 2 मैल अंतरावर मांडूरगडी नावाचे एक छोटेसे गाव आहे. या गावाचे प्राचीन नाव मंडी अडी असून ते पूर्वी चर्मकार जातीचे मुख्य निवासस्थान मानले जात असत. या गावी रघुनाथ नामक चर्मकार राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव कर्माबाई. रघुनाथजी हे भक्तवत्सल्य व कर्तव्यपरायण होते. ते आपला चर्मकार व्यवसाय करून चरितार्थ चालवित असत. या रघुनाथ कर्माबाईच्या पोटी इसवी सन 1460मध्ये रोहिदास महाराजांचा जन्म झाला. रोहिदास महाराजांचा जन्म रविवारच्या दिवशी झाल्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी त्यांचे नाव रविदास तथा रोहिदास ठेवल्याचे सांगितले जाते. रोहिदासांचे आईवडील रघुनाथ व कर्माबाई तसेच परिवारातील अन्य लोकसुद्धा सात्विक व भगवतपरायण होते. अशा परिवारात अशा वातावरणात पालनपोषण झाल्यामुळे चिमुकल्या रोहिदासाचे मन भगवत भक्तीकडे झुकणे स्वाभाविक होते. त्यामुळेच रोहिदासांची वृत्ती उपजत ज्ञानी, बुद्धी तरल आणि रूप हसरे होते. रोहिदास महाराज 7-8 वर्षाचे असतानाच वडील रघुनाथजींनी गायलेले दोहे एकाग्र चित्ताने ऐकायचे. पूर्वजन्मीचा भक्तीचा ठेवा आणि लहानपणीच भक्तीचे बाळकडू पाजले गेल्यामुळे रोहिदासाला अध्यात्माचे वेड लागणे साहजिकच होते. रोहिदास महाराज 7-8 वर्षाचे असतानाच ईश्वराचे ध्यान, नामस्मरण करीत असत. तसेच वडील रघुनाथजींना साधू संतांचे वेड असल्यामुळे रोहिदास महाराजांच्या घरी नेहमीच साधू संतांचे येणे जाणे होते. त्यामुळे त्यांचे घरचे वातावरण नेहमीच भक्तिमय असायचे. रोहिदास महाराजांचे वडील रघुनाथ आपला व्यवसाय सांभाळून यथोचित साधूंची सेवा करीत आणि त्यांच्याशी धार्मिक विषयावर चर्चा करत असत. साधू संतांची धार्मिक विषयावर चाललेली चर्चा रोहिदास महाराज मन लावून ऐकत असत. त्यांची धार्मिक चर्चा व भक्ती संदेश रोहिदासांच्या मनावर चांगलाच बिंबत होता. रोहिदास अवघे 10-12 वर्षाचे असतानाच आपल्या वडिलांना चर्म व्यवसायात मदत करून चरितार्थ चालवण्यात सहाय्य करीत असत. पण तरुण रोहिदासाचे साधू संतांच्या संगतीत राहणे आणि रामभक्तीचे वेड यामुळे व्यवसायात त्यांचे लक्ष लागत नव्हते. तेव्हा रोहिदासाला संसाराची जबाबदारी कळावी म्हणून त्यांच्या आईवडिलांनी लोणा नामक मुलीशी रोहिदासांचा विवाह करून दिला. रोहिदासाने कमाई करून चरितार्थ चालवावा व संसारी जीवन सुखात घालवावे हाच त्यांचा वडिलांचा उद्देश होता. पण लग्न झाल्यानंतरही रोहिदासांची भक्ती व पूजन, रामनामाचा जप या गोष्टीचा त्यांचा ध्यास जराही कमी झाला नाही, उलट वाढला. कारण रोहिदासांची पत्नी लोणाही देखील त्यांच्या भक्ती मार्गात आडवी न येता ती रोहिदासाप्रमाणेच ईश्वर भक्तीत लीन झाली. आणि म्हणूनच रोहिदासाप्रमाणेच त्यांची पत्नी लोणा उत्तर प्रदेशात लोणादेवी म्हणून प्रसिद्ध असून चर्मकार समाजात तिचे देवीच्या रूपात पूजा करतात. रोहिदास घरी येणाऱ्या साधू संतांचे यथायोग्य आदरातिथ्य करायचे. रोहिदासांची साधू संगत, धर्मशास्त्रावरील चर्चा आणि गुरु बनून सर्वांना उपदेश करण्याची प्रवृत्ती पाहून त्यांना धार्मिकतेपासून वंचित करण्यासाठी काही कर्मठ लोकांनी त्यांच्या वडिलांकडे तक्रारी केल्या. तेव्हा रोहिदासाच्या वडिलांनी रोहिदासांना वेगळे काढून दिले आणि वेगळे राहून आपला चर्मकार व्यवसाय करून पोट भरण्यास सांगितले. वडिलांच्या आज्ञेप्रमाणे रोहिदास महाराज वेगळे निघाले आणि त्यांनी आपल्यासोबत एक विष्णुमूर्ती घेऊन आपल्या घरीच चर्म उद्योग व्यवसाय सुरू केला. रोहिदास महाराज चर्मवस्तू बनवताना चामड्यावर आघात करीत आणि समोर ठेवलेल्या विष्णुमूर्तीचे स्मरण करून प्रेमविवल हृदयाने भजन म्हणत.
जिव्हा सो राम जप हत्तन सो करकार, राम मिलही घर आई कर कहे रविदास विचार. संत रोहिदास प्रपंचात असले तरी रोहिदासांच्या हृदयात दिवसेंदिवसा हरिभक्तीच वाढत होती. त्यांना विजयदास नावाचा एक मुलगा झाला. रोहिदासाप्रमाणेच त्यांचा मुलगाही संत वृत्तीचा होता. असे सांगण्यात येते की त्याने सुद्धा धर्मप्रचाराचे आणि धर्म सुधारण्याचे कार्य केले, पण तो नावारूपाला आला नाही. रोहिदास महाराजांचे हात सैदेव व चांभाराची जे अवजारे आहेत, आरी आणि पारी, त्यातच गुंतून असत. त्यांचे परम कर्तव्य म्हणजे प्रामाणिकपणाने काम करणे. कोणतेही कार्य शुद्ध भावनेने करावे ही त्यांची धारणा होती. कारण हा भवसागर तरून जाण्यासाठी शुद्ध कार्यच आपली जीवननौका आहे असे ते मानत. रोहिदासांची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, त्यामुळे आप्तजनही त्यांना टाळत असत. पण रोहिदासांना त्या गरिबीची काही चिंताच नव्हती. कारण रोहिदास म्हणजे वैराग्यमूर्ती. वैराग्य म्हणजे ज्याला ईश्वराशिवाय सर्व काही माती समान वाटते त्याला वैराग्य म्हणतात. म्हणूनच रोहिदास महाराजांना चरितार्थाप्रती पैसे मिळत असले तरी ते अतिशय सुखी समाधानाने राहत होते. त्यांचे अंतःकरण रामभक्तीने ओथंबलेले होते. भक्तिमय झालेल्या अंतःकरणात त्यांना गरिबीची तमा नव्हती. एक वेळचा प्रसंग आहे, त्यांची गरिबी पाहून स्वतः भगवान परमात्मा एका साधू पुरुषांच्या रूपामध्ये अतिथी म्हणून रोहिदास महाराजांच्या घरी आले. नेहमीप्रमाणे रोहिदासांनी अतिथीचा यथोचित आदर सत्कार केला. रोहिदासांची गरिबी पाहून त्या देवरूपी साधू पुरुषाने रोहिदासांना आपल्याजवळील परिस दिला. तेव्हा रोहिदासांनी त्या देवरूपी साधू पुरुषाला ओळखले आणि त्यांना ताबडतोब विनंती केली की माधवे पारसमणी ले जाऊ, मोई सोने का नहीं चाऊ, जऊ मो मैं राम दयाला, देऊ चून लून घीड दाला, कोई परे ना दुखे की पासा, सब सुखी बसे रविदास. हे माधवा, तो पारसमणी मला लागत नाही, तो तू वापस घेऊन जा. मला सुवर्ण अथवा धन नको, सुख समाधानाची मीठ भाकरी हेच माझे धन आहे. इतरांचे सुख हेच माझे सुख आहे. रोहिदासांनी कर्मा एवढेच महत्त्व भक्तीलाही दिले होते. दिवसभर कर्म करावे व रात्रीच्या वेळी काशी नगरीत होणाऱ्या कथाकीर्तनात सहभागी व्हावे हा त्यांचा नित्यक्रम होता. रोहिदास महाराज परमेश्वराची अखंड भक्ती करून आत्मज्योत फुलवित होते. म्हणूनच भक्त विजयकार महपती बाबा म्हणतात, ऐका श्रोते हो सावकाश, परमवैष्णव रोहिदास हरिभजन रात्रंदिवस प्रेमभावे करीत असे. नामस्मरण करीत चित्तवृत्ती पावन करून घ्यावात आणि अंतरी परमात्मा रूप साठवून आपल्या कामधंद्याला लागावे अशी त्यांची अखंड भक्ती चालू होती. रोहिदास महाराज आपला चर्मोद्योग करत परमेश्वराची भक्ती करून मोठ्या लढवाळपणे पोटी प्रेम राखून अंतर्मनाने ते देवाला बोलवायचे. त्यांचा अंतसंघर्ष इतका तीव्र झाला की एके दिवशी प्रत्यक्ष परमात्मा भेटीची पहाट त्यांच्या जीवनात उमलली आणि पहाटेच त्यांना भगवान परमात्म्याचे दर्शन झाले. भगवान परमात्म्याच्या दर्शनाने रोहिदास महाराजांचे भावविश्व उजळून निघाले. आत बाहेर परमात्मा रूप कोटी कोटी तेजाने कोंदाटून गेल्याचे त्यांना दिसू लागले. रोहिदासांना सर्वत्र आनंदाचा सागर उसळून आल्याचे जाणवू लागले.
आपल्या सर्व कृती या त्यांच्याच साक्षीने होतात, त्यांच्याच प्रेरणेने होतात असा त्यांना अनुभव येत होता. त्यांचा अवघा प्रपंच आणि व्यवसाय परमार्थरूप झाला होता. एक चर्मकाराचा व्यवसाय जो आजवर शूद्रांचा व्यवसाय म्हणून गणला गेला तो परमार्थरूप करून टाकण्यात रोहिदास महाराजांना यश आले होते. त्यांनी आपल्या व्यवसायासह सारा प्रपंचच परमार्थरूप केला. कोणताही व्यवसाय प्रतिष्ठित नसतो व अप्रतिष्ठितही नसतो, तर तो व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीच्या मनाच्या उंचीवर, अंतःकरणाच्या शुद्धतेवर त्या व्यवसायाची प्रतिष्ठा अवलंबून असते. रोहिदास महाराजांनी शूद्राचा म्हणून उपेक्षिला गेलेला आपला व्यवसाय अशा रीतीने पराकोटीच्या उच्च स्थानी नेऊन ठेवला, कारण जन्म कुठल्या कुळात घ्यावा हे देवाच्या हाती असले तरी मानवाची प्रतिष्ठा शेवटी त्याच्या प्रत्यक्ष कर्तृत्वाने सिद्ध होते, हे रोहिदास महाराजांनी सिद्ध करून दाखवले. ते ज्या समाजात वाढले त्या समाजाचीच नव्हे तर सर्व मानवजातीची अस्मिता त्यांनी जागृत केली. अखंड भक्तीने रोहिदासांचे आयुष्य कृतार्थ झाले. त्यामुळेच त्यांना सुखाचे सुख अनुभवायला आले. या सुखातच ते आत्मस्थिती उपभोगत होते. परंतु साक्षात्कारी पुरुषाला कर्मे उरतातच, म्हणून त्यांनी स्वकर्मचरण सोडले नाही. प्रपंचात राहून आणि स्वकर्मचरण करून ते प्रपंचातीत कर्मातीत स्थिती अनुभवत होते. ते आपलं कर्म करता करताच परमेश्वराशी सुसंवाद करीत होते. अशा प्रकारे रोहिदासांचे संपूर्ण जीवन संघर्षामध्ये गेले. तत्कालीन समाजातील स्पृश्य अस्पृश्यतेमुळे ते जेथे जेथे गेले तेथे तेथे त्यांना वादविवाद करावे लागले. परंतु अगम्य साहस तसेच अटल ईश्वरीय विश्वास नेहमी त्यांना आपल्या आध्यात्मिक मार्गावर चालण्याची प्रेरणा देत होता. आणि अखेर रोहिदास महाराजांनी आपल्या आयुष्याची संध्याकाळ आपली शिष्य असलेली कृष्णभक्त मीराबाई यांच्या आग्रहावरून चित्तोडगडमध्ये घालवण्याचे ठरवले. संत रोहिदास महाराज हे रामानंद स्वामींचे 12 शिष्यांपैकी एक शिष्य असून कबीर महाराज, सेनानावी महाराज यांच्या समकालीन असून हे त्यांचे गुरुबंधू होते. संत रोहिदास महाराजांनी आपल्या दीर्घ जीवनाचे 105 वर्षे काशीत घालवली. तेथेच उच्च भ्रू लोकांसोबत धार्मिक संघर्ष करून मानवधर्माचा प्रचार केला. नंतर आपले शिष्य असलेली मीराबाईच्या आग्रहस्तव रोहिदास महाराज पत्नी समेत चित्तोडगडला गेले. तेथे सुद्धा रोहिदास महाराजांनी 15 वर्षे मानव धर्म प्रचारात घालवली. चित्तोडगडलाच रोहिदास महाराजांचे इसवी सन 1576मध्ये निर्याण झाले. ज्या ठिकाणी रोहिदासांचे निर्याण झाले त्या ठिकाणी रोहिदासांची छत्री म्हणून मंदिर बांधले गेलेले आहे. असे संत श्रेष्ठ रोहिदास महाराजांचे चरित्र आपण ऐकले, ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच संत मालिकेतील सर्व संतांचे चरित्र तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.